jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ठाकरेंच्या शिवसेनेत मंत्रिपदे मिळवण्यासाठी ठाकरेंना 2 मर्सिडीज कार द्याव्या लागल्या असा आरोप एकनाथ शिंदे शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केला होता. या विधानानंतर ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने संपूर्ण राज्यभर या दोन्ही शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत एकमेकांवर चिखलफेक केली आहे. ही घटना राहता शहरात बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी काही काळ तणावाचे वातावरण होते. गोवंश जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या दोघांना मारहाण करण्यात आली आहे. तसेच त्यांना जबरदस्तीने धार्मिक घोषणा द्यायला लावल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मुदस्सर काबीर कुरेशी यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभिजित विजय झिने, करण अजिनाथ जगताप, अमर शिवाजी सौंदर आणि चेतन सुनील घोरपडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. मुदस्सर कुरेशी व त्यांचे साथीदार जाकीर शेख यांच्या वाहनातून गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना सदरचे वाहन अभिजित झिने व इतरांनी शनिवारी निमगाव वाघा ते अहिल्यानगर रस्त्यावरील नेप्ती कांदा मार्केटजवळ अडवले. संशयित आरोपींनी विचारले की जनावरे कोठे नेत आहात? त्यानंतर मुदस्सर कुरेशी यांना लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी काठीने मारहाण करण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील प्रवरा नदीकाठच्या गावात केबल चोरीचे सत्र थांबण्याचे नाव घेईना. इमामपूर नंतर आता गोणेगावातील शेतकऱ्यांची केबल चोरीला गेली आहे. त्यामुळे नेवासा पोलिसांपुढे केबल चोरटे शोधण्याचे नवीन आव्हान उभे राहिले आहे. 10 फेब्रुवारीला प्रवरा नदीच्या काठावरील इमामपूर शिवारात 9 शेतकऱ्यांची 10,000हून अधिक किमतीची केबल चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेला 15 दिवस उलटत नाहीत, आता तोच गोणेगाव शिवारातील प्रवरा नदीपात्रात शेतीपंप असणाऱ्या शेतकऱ्यांची केबल चोरीची घटना सोमवारी रात्री घडली आहे.
ग्रामीण खेळाडूंमध्ये परिश्रम घेण्याची तयारी, गुणवत्ता व क्षमता असते, त्यांना योग्य प्रशिक्षण देण्याची तरतूद हवी, असे प्रतिपादन महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सदस्य व जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे माजी सरचिटणीस जयंत येलुलकर यांनी केली आहे. वासुंदे येथील साठे मैदानावर शाश्वत ब्रिगेड टीम आयोजित क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी निवृत्त शिक्षक सूर्यभान झावरे, भारस्कर चेमटे, रामदास झावरे आदींची उपस्थिती होती. संगमनेर तालुक्यातील निमगाव खुर्द शिवारातील सुलतानपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर गोवंश वासरे घेऊन जाणारी कार जमावाने पकडली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एकूण 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत संगमनेर तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मोहम्मद वासिम उस्मान कुरेशी, फरीद खाडा, इक्बाल खान कुरेशी व मुस्ताकिम इलियास कुरेशी हे तिघे जण कारमधून 4 गोवंशीय वासरे घेऊन जात असल्याची माहिती संबंधितांना मिळाली होती. यावरून मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जमावाने निमगाव खुर्द शिवारातील सुलतानपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही कार अडवली आणि यावेळी कारमध्ये निर्दयीपणे बांधलेली वासरे आढळून आलेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अहिल्यानगर तालुक्यातील निमगाव वाघा येथे एका शेतकऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा 33,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. हा प्रकार रविवारी पहाटे 1:30च्या सुमारास घडला असून या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयवंत माहूत केदर यांनी फिर्याद दिली आहे. रविवारी पहाटे 1:30च्या सुमारास चोरट्यांनी फिर्यादींच्या घरात प्रवेश केला व सोन्याचे गंठन, अर्धा ग्राम सोन्याचे 5 मणी, 4 भाऱ्याचे चांदीचे पैजण व रोख 4,000 रुपये असा 33,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मासिक सभा मंगळवारी ही पार पडली आहे. सेवक भरतीसह अन्य विषयावरून वादळी ठरलेल्या या सभेत सत्ताधारी विरोधी संचालकात मतभेद असल्याचेही समोर आले आहे. संचालकांनी सभेबाबत वेगवेगळी माहिती दिली. संचालक साजन पाचपुते यांनी सभेची तक्रार सहाय्यक निबंधकांकडे केली आहे. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीत 18 संचालक असून सत्ता ही माजी आमदार राहुल जगताप यांच्याकडे आहे. सभापती म्हणून प्रवीण उर्फ अतुल लोखंडे हे काम पाहत आहेत व नागवडे आणि पाचपुते गटाचे देखील संचालक आहेत. मंगळवारी सकाळी 10 वाजता संचालक मंडळाची ही सभा पार पडली. पाथर्डी व शेवगाव आगाराला नवीन बस त्वरित देण्यात यावीत व ST stand जागेवर व्यापारी संकुल उभारावे अशी मागणी बुधवारी मंत्रालयात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट घेऊन आमदार मोनिका राजळे यांनी केली आहे. 8 दिवसात दोन्ही आगाराला नवीन बस देण्याचा आदेश मंत्री नाईक यांनी राज्य परिवहनाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. व्यापारी संकुलनासाठी शासन विचाराधीन असल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे.
राहता तालुक्यातील दहेगाव येथील रहिवाशी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मेघश्याम डोगे आपला मित्र परिवाराच्या मदतीने गावाचा परिसर स्वच्छ करण्याचा चंग बांधला आहे. या स्वच्छता मोहिमेमुळे दहेगावकर चर्चेत आले आहेत. प्रत्येक घरातील एक जण सगळ्यांचा एक तास गावासाठी हा उपक्रम दहेगावात मागील काही दिवसांपासून राबविण्यात येत आहे. या टीमने गावातील बहुतेक रस्त्याच्या कडेला वृक्षारोपणही केले आहेत. मेघश्याम डांगे यांनी दहेगावातील आपले सवंगडी एकत्र केले आहेत. गावाजवळील स्मशानभूमी तसेच इतर सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ करण्यात येत आहेत. श्रीरामपूर पालिका प्रशासनाची अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच आहे. काल पालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने पाटाच्या हद्दीत लाईन आखून मोजमाप करण्यात आले. शहरातील नाना चहा ते सैलानी बाबा दरगाह परिसरामध्ये रोड लगत व पाटाच्या हद्दीतील लाईन आखून मोजमाप करण्यात आले आहे. नोटिसा आल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यास सुरुवातही केली होती, तर काही अतिक्रमणधारकांनी जागेवरच अतिक्रमण काढून घेतले. यापुढेही शहरातील पालिकेच्या हद्दीतील अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरूच असणार आहे. अतिक्रमण काढलेल्या जागेवर पुन्हा अतिक्रमण केलेले आढळल्यास संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा मुख्याधिकारी श्री घोलप यांनी दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.